प्रथमतः वेलात वेल काढून आमचे N.D दादा पाटील यांनी आमच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवल्याबद्दल सर्व आयोजक, सरपंच, सर्व ग्रामपंचायत, आमची उसाटणीची टीम, सर्वांच्या वतीने त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आणि खरोखरच एक अतिशय शॉक लागण्यासारखा एक डिसिजन घेतलेला आहे, कारण एक दोन नाही तर ए टू झेड क्षेत्रात ज्यांनी आपलं नाव नाविन्य कमवलं आणि या फक्त जिल्ह्यापुरता किंवा आपल्या तालुक्यापुरता मर्यादित नाही तर त्या पूर्ण महाराष्ट्रभर त्यांचा नाव लौकिक असताना सुद्धा जर काय हा एवढा मोठा डिसिजन ते घेऊ शकतात, याच्या मागचा कारणही तसा असेल मला असं वाटतंय. आणि लेट पण थेट ही भूमिका घेतल्याबद्दल ठीक आहे, आता स्वागत असं काही आपण बोलू शकत नाही, परंतु का घेतली हे नक्कीच आम्हाला ऐकावं वाट हे वाटेल. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वांनी एक अतिशय चांगल्या प्रकारे N.D दादांचा मनापासून आम्ही स्वागतही करतो, कारण लेट पण थेट अतिशय चांगला निर्णय घेतलेला आहे. बाकी याच्या पलीकडे काय मी बोलू शकत नाही. आता आपण मनोगत ऐकून घेणार आहोत, स्वतः N.D दादा बोलतील.
पंचांना विनंती, जर एक मिनिट फक्त सामना थांबूया, कारण N.D Patil फार मोठं व्यक्तिमत्व आहे मित्रांनो.
हॅलो, पहिली मी ग्रामस्थ मंडळ उसाटणे आणि सरपंच चषक यांचं मी आभार मानतो की यांनी माझा जो आज अ, स्वागत केला, खूप उत्साहाने स्वाग- स्वागत केला आणि या स्वागताला मी भारावून गेलो. आणि खरं सांगायचं म्हटलं तर अ, या बैलगाडा शर्यतला किंवा मी जो निर्णय घेतला हे सांगायला खूप दुःख वाटतं, कारण एक मी अ, गेल्या दोन दोन हजार दहा अ, सहापासून मी या क्षेत्रामध्ये काम करत असताना राजकीय क्षेत्रात राजकारणात मी तीस वर्ष भारतीय जनता पार्टी म्हणून मी काम केलं. नंतर मी क्रिकेटमध्ये दोन हजार दहाला मी एक चौदा गावाचे I P L म्हणून अ, तिथे मी प्रवेश केला. तिथनं मी आजपर्यंत खूप असं अ, एक पॅकर्स म्हणून काम केलं. आणि काम करण्याचं कारण एकच होतं की मी एक हँडिकॅप असल्यामुळं मला कुठल्याही क्षेत्रामध्ये खेळता येणार नाही या, परंतु माझ्या खेळाडूंकडून मला खेळ खेळ बघायला खूप आनंद होत होता. जणू काय तो मी खेळ खेळत होतो म्हणून मी प्रत्येक अ, क्रिकेटरला मी मान सन्मान करायचो आणि प्रत्येक ठिकाणी पॅकर्स म्हणून, स्पॉन्सर्स म्हणून मी अ, काम करत. नंतर मी दोन हजार अठराला मी या बैलगाडा क्षेत्रात आलो आणि बैलगाडा क्षेत्रात आल्यानंतर माझा जो नाव जो माझ्या बैलांनी पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केला. आज मला खूप दुःख वाटतं हे सांगायला की या क्षेत्रातून मी निवृत्त होत असताना मला सर्वांनी खूप मोठं असं प्रेम दिलं. जो बैलगाडा क्षेत्र असो, क्रिकेट क्षेत्र असो, माझे क्रिकेट अ, अं, श्री मलंगगड असोसिएशन याचा मी फोर्टी प्लस अध्यक्ष आहे. मी फोर जिथून आमचे स्थापन झाली क्रिकेट असोसिएशन तिथून मी फोर्टी प्लसचा मना महेश गायकवाड यांनी मला जो फोर्टी प्लसचा जो अध्यक्षाची जी मला माझ्यावर जो भार टाकला आणि तो भार मी सांभाळत मी माझे फोर्टी प्लस खेळाडूंना मी खेळत राहिलो. खूप आनंद वाटायचा त्या मित्रांना सुद्धा की जे मी आज आम्ही माजी खेळाडू असून N.D शेठ पाटील यांनी जो आम्हाला खेळायला खूप चान्स दिली. आज आम्ही तीच खेळाडू सा-, पा-, आठला उठणारी मंडळी आम्ही पाचला उठून आम्ही जो, जे क्रिकेटचे, अ, आम्ही हे रिहर्सल करतो, म्हणजे आमचा व्यायाम होतो. म्हणजे आज आमच्या शरीराला सुद्धा तो आम्हाला चांगल्या पद्धतीने व्यायाम होतो. हे व्यायाम होण्याचं कारण एकच की आमचे N.D शेठ खूप कौतुक करत असतात नेहमी माझे. आणि माझे बैलगाडा ठाणा रायगडचे पालक, अ, ठा-, पालघर असे जे आमची कमिटी आहे, म्हणजे घाटावरून का ना असो ना, परंतु यांनी सुद्धा मला खूप प्रेम केलं. कारण ज्यावेळेस घाटावर जरी गेलो मुंबईमध्ये तर मी स्थानिकच आहे, त्याच्यामुळे काही सांगायचं काय, अ, वेगळं सांगण्यासारखं काही नाही. काय प्रत्येक वेळेस मला प्रत्येक मोठी मोठी मंडळी गाडा मालक मला मान सन्मान करायची, माझा पाहुणचार करायचे, माझा सन्-, सत्कार करायचे. कारण सगळी सांगायचे की N.D शेठ पाटील सारखा गाडा मालक नाही आहे. परंतु मला खूप आनंदही वाटायचा. तसे घाटावर गेल्यानंतर माझ्याबरोबर जे काही जे मोठमोठे गाडा मालक आहेत, काही प्रेक्षक वर्ग आहेत, खूप सेल्फी करायचे. कारण की आज जर बघायला गेले तर मी तेवढा मोठा नाही, परंतु मागील या गेल्या वर्षी आपले पंढरीशेठ फडके दादा सरकार यांचा ज्यावेळेस मृत्यू झाल्यानंतर देहांत झाले, ते गेल्यानंतर मला प्रत्येक जणांच्या मुखातून एकच वाट बोलत होते की दादा सरकार म्हणजे दुसऱ्यांदा जो दादा सरकार जो आहे तो N.D शेठ. खूप आनंद वाटायचा. तुम्ही मला जे डोक्यावर घेऊन बसले खूप आनंद वाटायचा. आणि मला एक अपंगाचा एक मोठा मला एक आज की अपंग मी जरी असलो तरी माझ्या अपंगावर मी मात करून मी आजवर संसार करत राहिलो, या क्रीडा क्षेत्रात मी खेळत राहिलो. म्हणजे माझी कुठलीही अशी अपेक्षा राहिली नाही की मी त्या खेळात खेळलो नाही. कुठलाच खेळ असा राहिला नाही माझा बाकी का त्या, आणि कुठली मंडळी राहिली नाही की त्यांच्याशी माझा चांगला संवाद झाला नाही. आज मी तुम्हाला सांगू इच्छितो, एक, एक मी स्टोरी सांगेल तुम्हाला, त्या स्टोरीची तुम्हाला थोडीशी मला अनुभव होते. मी लहान असताना मी लहान असताना माझे वडील, अ, म्हणजे आपण जे गावठी औषध द्यायचे ते औषध आणण्यासाठी बरीच लोक यायची. आणि आल्यानंतर मी लहान असताना मी एका, अ, कुठेतरी पडलेला असायचो, कारण मला चालता येत नव्हतं. अ, कुठेतरी पडलेला असायचो, कारण मला चालता येत नव्हतं.
मग काही पाहुणे विचारायची हे कोण, तर मग बाबा सांगायचे हे माझे लहान मुलगा आहे आणि लहान मुलगा आहे. मग मग काही पाहुणे म्हणायचे किती सुंदर आहे, परंतु देवाने, आणि बाबा म्हणायचे का कौतुकाने म्हणायचे बाबा माझे का ते अपंग करण्याचा कारण सुद्धा देवाचा असू शकतो, कारण ह्यो इतका विद्वान आहे ना का त्या वेळची भाषेत मी सांगतो, कारण का हा मुलगा माझा विमान जर आईला दोन पाय दिले असते ना ते विमान चालवलं असता, असे बोलायचे नेहमी. खरं सांगायचं तर ते आज आपल्या जगात आवाज होतोय, कारण का त्यांना कळलं असतं की आपल्या मुलांनी या क्षेत्र या जीवनात त्यांनी काय केलं. त्यावेळेस मी एक एक विषय सांगेल की बघा कसा असतो माणसाला कुठेतरी काय कमी दिलं तर कुठेतरी देव काय करतो. तर तुम्हाला तो एक मी एक स्टोरी सांगेल. एक तलाव होतं, तलाव गोष्ट सांगेल. एक तलाव होतं आणि या तलावामध्ये खूप मुलं अशी तलावामध्ये खेळत होती, खूप उड्या मारत होती, पाण्यामध्ये उड्या मारत होती. परंतु एक मुलगा असा होता की तो एका दगडीवर बसला होता, त्याला डोळे नव्हते. तो डोळे नसताना तो मुलगा आपला गप्प बसला होता आणि लोक बरीच त्याचे मित्र सवगडी सगळे मित्र जे त्याची मजा घेत होती. आणि वरती आपले आपल्या आपल्याला कळत नाही परंतु आपले वरती पण देव आहेत हे लक्षात विसरू नका. ती वरती शंकर पार्वती यांचा खेळ बघत होती आणि शंकर पार्वती खेळ बघत असताना पार्वती शंकराला म्हणाली काय देवा, जो आता तुम्ही जे केलं ते बरोबर नाही, त्या मुलाला डोले द्या. तो मुलगा एकटाच बसलाय. शंकराने सांगितलं का म्हटलं हा डोले दिलं तुला माहित नाही याला याचे डोले का घालवले, या हा खूप विद्वान आहे. तरी पण बाई माणसाने सांगलं आणि म्हणजे पुरुषांनी नाही ऐकलं असं कधीच नाही, देवाने नाही सुटलं तर आपण काय. पार्वतीने सांगितल्यानंतर ठीक आहे, पार्वतीचा जो मान तिने त्यांनी केला, ठीक आहे म्हटलं त्यांना मी डोले देतो. आणि त्यांनी डोले जे दिले आणि लगेच त्याला ज्याचा बघायलाच भेटले का पुढे काहीतरी मुलं खेळतात, यांनी जशी उडी मारली आणि एक त्यांनी काय करायला पाहिजे, आता तर त्यांनी शहाणपणा करायला पाहिजे होता की आता आपल्याला देवाने डोले दिल्यात आपण आंघोळ करायला पाहिजे होती, त्यांच्यामध्ये मजा घ्यायला पाहिजे होती, पण त्यांनी तसं केलं नाही, कारण देवाला माहिती हा विद्वान आहे. परंतु त्यांनी काय केलं, प्रत्येक मुलाला पकडी खाली बुडवी, पकडी खाली बुडवी, पकडी खाली बुडवी, नाही प्रत्येक मुलाचं त्यांनी हाल केलं. पार्वतीने पहिली सांगितलं, पहिली त्याचे डोले घालव. मग तेव्हा देवाने सांगितले आता कळलं की याचे मी डोले का घालवलंय. म्हणजे मला बोलण्याचा उद्देश एकच आहे की देवाने जर कमी दिला तर आपल्या मला पण असं मला त्या देवाचा मी अभिमान आहे की मला त्यांनी अपंग केलं. तुम्ही म्हणा का, तर देवाने म्हणा अपंग दिलं, कारण देवाचं एक वैशिष्ट्य आहे, देवाला जर देवाने जर माणसाला एक कमी दिलं ना, एक आवय कमी दिला ना, तर देव त्याला बुद्धी देतो आणि ती बुद्धी मना दिली.
कारण का मला अपंग केलं पण मला बुद्धी दिली. आज बरेच मी असे संसार बघतो, बरेच असे मित्र बघतो, बरेच अशी परिवार बघतो की थट्ट गट्ट असून दोन पायाचा असून सुद्धा आज आपल्या परिवारातल्या महिलेच्या पोटावर जगतो, तिच्या मेहनतीवर जगतो आणि हा बेवडे दारू पीत पीत असतात. हे मला आवडत नाही. आणि मी मी माझा मोठेपणा सांगतो की मी हँडिकॅप असून सुद्धा मी आज सगळ्यात सगळे क्षेत्रात असो कुठलेही असो आणि आज मी या क्षेत्रात म्हणजे माझं नाव उत्सवात आणि तुमच्या हरक्यानेच आम्हाला पुढे घेतलंय. मी सर्वांचं धन्यवाद आहे. या क्रिकेट माध्यमातून मी आज रिझर्वेशन घेणार आहे, आज मी रिटायरमेंट घेणार आहे. ही चांभार्ली टीम माझ्या आयशा इलेव्हन या संघाने नावाने खेळणार आहे असो आणि माझे अपोजिट माझे पॅकर माझे सरपंच गावचे नितेश पाटील, दोन्ही टीम कोणी जितो तरी माझा बुर्दुलच जिंकेल या मला कुठल्याही प्रकारचं शंका नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला ज्या प्रेक्षकाही जो इथे उपस्थित असले सर्व प्रेक्षक वर्ग माझा मानणारा वर्ग आहे आणि या वर्गाला मी धन्यवाद देईल की तुम्ही मला खूप प्रेम दिलं. श बैलगाडा क्षेत्रात सुद्धा सांगेल की तुम्ही मला खूप प्रेम दिलं. मी कुठल्याही कुठल्याही क्षेत्रात मी कुठल्याही न कुठलं रागवता मी माझ्या वैयक्तिक निर्णय आहे, मी या वैयक्तिक निर्णयामुळे मी माझा निर्णय घेतलाय माघार घेण्याचा आणि मी या ज्या निवृत्त घेण्याचा. या कोणावर माझा दोष नाही किंवा मी कोणाला दोष देणार नाही. सगळ्यांचाच मी आभार मानन सगळ्यांना. आणि आता खास करून मी माझ्या उसाटणे ग्रामस्थ मंडळ आणि तसंच सरपंच चषक यांचं मी आभार मानन आणि मला दोन मन दोन शब्द बोलण्याची संधी दिली आणि मलाही माझं मन मोकळं करता आलं, मलाही सांगता आली माझी जी परिस्थिती. आणि मी अशा परिस्थितीत मित्रांनो मी एकच सांगेन, कमवत राहा, करत राहा, खेळ करत राहा, पण कमवत राहा, कमवून खेळ करा आणि खेळत कमवू नका असं करू नका. कारण खेळ करता कुठली गोष्ट करता वेळेस माणसाकडे पैसा पाहिजे आणि पैसा नसेल तर तुम्ही काहीच करू शकत नाही, हे मी नक्की सांगेन. आणि या शुभरात्रीमध्ये मी सर्वांच्या समोर कुठल्याही क्षेत्रात मी हे काम करणार नाही, कुठली स्पॉन्सरशिप देणार नाही, कुठली दानधर्म देणार नाही. मी कुठल्याही क्षेत्रामध्ये असो, कुठलाही क्षेत्र, फक्त मी फक्त ना फक्त मला तुमचा असणारा प्रेम, असं नाही की मी कुठल्या क्षेत्रात काम करणार नाही म्हणजे मी कोणाला ओळखणार नाही, असंच प्रेम माझ्यावर राहून द्या जसं पहिलं होतं. जिथे भेटेल तिथे मला आवाज द्या, मी तुमच्यासाठी सात शंभर टक्के दोन पावलं पुढे येणार आहे आणि असंच प्रेम द्या. धन्यवाद.
Thank you. क्या बात आहे N.D शेठ, तुमचा प्रवास.